श्री गणेशाय नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्री श्रीधर स्वामी महाराज कृत आनंद तत्त्व मीमांसा. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. भाग चौदावा. जाग्रत स्वप्न सुषुप्त्यादि प्रपंचम यत् प्रकाशते तद्ब्रह्माहमिति ज्ञात्वा सर्वबंधैः प्रमुच्यते. कैवल्य उपनिषदामध्ये असे म्हटले आहे, जागृती, स्वप्न, सुषुप्ती इत्यादी अवस्थांना त्याचप्रमाणे या अवस्थांमध्ये अंतर्भूत असणाऱ्या सर्व दृश्यांना आपल्या आनंदात्मक अचल ज्ञानरूपाने प्रकाशित करीत असतानाही स्वतः नेहमी सच्चिदानंद रूपाशा अद्वितीय अवस्थेत राहणारे ब्रह्मरूप मीच आहे असे जाणणारा आपल्या सर्व वासनापासून मुक्त होतो. नाविरतो दुश्चरितांना शांतो ना समाहितः ना शांत मानसो वापि प्रज्ञानेनैनमाप्नुयात्. कठोपनिषदात म्हटले आहे, जो वैषयिक दुष्कर्मी त्याचप्रमाणे अपस्वार्थाच्या परवंचनात्मक निंद्य आचरणापासून पूर्ण मुक्त होत नाही, जो परस्वहरणाच्या विचाराने आणि तशा प्रकारच्या विविध उद्योगामुळे नेहमी अशांत राहतो, ज्याचे मन, बुद्धी, ज्ञानेंद्रिये, कर्मेंद्रिये निर्विकार होऊन आत्मज्ञानामध्ये एकाग्र राहू शकत नाही, ज्याचे मन संकल्प विकल्पामध्येच सारखे गढून गेलेले असते आणि ज्याचे चित्त दीपाप्रमाणे निश्चळ राहू शकत नाही, त्याने वेदांतशास्त्राचा कितीही अभ्यास केला तरी त्याचे ते शास्त्र पांडित्य भुक्तये न तु मुक्तये, म्हणजे भोगप्रधान जीवनासाठी, आसक्तीसाठी असते, मुक्तीसाठी नसते. त्यापासून त्याला अनंत ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती होणार नाही. पराचहा कामननुयंती बालास्ते मृत्योर्यंती विततस्य पाशम अथ धीरा अमृतत्वं विदित्वा ध्रुवमध्रुवेष्विह न प्रार्थयन्ते. कठोपनिषदात असे म्हटले आहे, आपले यथार्थ आत्मकल्याण न जाणता स्वतः अकल्याण करण्याकरता प्रवृत्त झालेले किंकर्तव्यमूढ बालबुद्धीचे अज्ञजन इंद्रिय भोगामध्ये मग्न होऊन जातात. केवळ अज्ञ पशु समान बुद्धी असलेले सर्वत्र पसरलेल्या या बुद्धिभ्रम करणाऱ्या मोहरूपी मृत्युपाशात अडकून फसतात. या उलट आत्मानात्मविचारामध्ये घडून गेलेले बुद्धिशाली असतात. ते नित्यानंदरूप ब्रह्मस्वरूपाची प्राप्ती कोणत्या प्रकारांनी होईल हे योग्य प्रकारे जाणून क्षणभंगुर विषय सुखाच्या सहाय्याने शाश्वत सुख मिळविण्याचा हास्यास्पद पोरखेळ करीत नाहीत. आनंदरूपोऽहमखंडबोधः. वराह उपनिषदात असे म्हटले आहे, मी म्हणजे आनंदरूप अखंड असा त्यास निश्चित बोध झालेला असतो. जय जय रघुवीर समर्थ. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.